अक्कलकोट रोड एमआयडीसीमधील सेंट्रल टेक्सटाईल मिलमध्ये आज शनिवारी पहाटे 4:30च्या दरम्यान लागलेल्या आगीत चार कामगार होरपळून मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू असून अजून 4 ते 5 जण अडकल्याची माहिती मिळत आहे. मयताची ओळख पटलेली नाही. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहिती आहे. पहाटेपासून या भागामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, अग्निशामक दल यांचे आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 8 ते 10 गाड्या पाणी मारून झाले आहे. आग तरीही आटोक्यात येत नाही. या आगीमध्ये आत अडकलेल्या अनेक जणांना बाहेर काढण्यात आले असून यात 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यात आली आहे. मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. पहाटे 4:30च्या दरम्यान 108 ॲम्ब्युलन्सला फोन करण्यात आला. त्यानुसार कुंभारी सब सेंटर, मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सोलापूर जिल्हा रुग्णालय या ठिकाणाहून 3 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी रवाना झाल्या.